हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आणि त्यांच्याबद्दल असं म्हटलं गेलं देश धर्म पर मिटनेवाला शेर शिवा का छावा था महापराक्रमी परमप्रतापी एकही शंभू राजा था असे स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या चरणी नमन करतो आजच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले ज्यांच्या नेतृत्वात महाराष्ट्र अत्यंत वेगाने पुढे चालला आहे असे महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी राज्याचे उपमुख्यमंत्री पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आणि ज्यांनी सातत्याने या कामाचा पाठपुरावा केला ते आपले सन्मान्य अजितदादा पवार आमचे सहकारी दिलीपराव वसे पाटील खासदार अमोल कोल्हेजी माजी खासदार शिवाजीराव अढळराव पाटीलजी या ठिकाणी उपस्थित राहुल दादा कुल महेश दादा लांडगे अशोकराव पवार प्रदीपजी कंद श्री पलकुणवारजी श्री दिवसेजी श्री राजेश देशमुखजी श्री राजेश पवारजी बापू पठारेजी सर्वच मंचावरील मान्यवर आणि उपस्थित सर्व माझ्या भगिनी आणि बंधूंनो खरं म्हणजे आज हा अत्यंत आमच्या सर्वांकरता आनंदाचा दिवस आहे की ज्यांच्या वीरतेने ज्यांच्या बलिदानाने आमच्या महाराष्ट्रामध्ये मराठी मातीमध्ये आणि तमाम भारतामध्ये राहणाऱ्या रहा। सर्व धर्मप्रेमी लोकांमध्ये एक अशी जागृती तयार झाली की ज्या जागृतीने मुघलांना सळोके पळो करून सोडलं असे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या समाधी स्थळीला आज या ठिकाणी एक भव्य अशा प्रकारचं स्वरूप देण्याकरता भूमिपूजन आत्ताच आपण पार पाडलेलं आहे आणि मला विश्वास आहे की जे काम या ठिकाणी उभं होणार आहे ते निश्चितपणे जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज आम्हाला प्रेरणाच देत राहतील हा विश्वास मला या निमित्त आले आहे खरं म्हणजे ज्यावेळी छत्रपती शिवराय हे आमच्यामध्ये राहिलं नाहीत आणि तमाम लोकांना असं वाटत होतं की आता स्वराज्याचं काय होईल आणि औरंगजेबालाही वाटत होतं की आता तर महाराज गेले आता स्वराज्य माझ्या हाती येणार आता मी कब्जात घेणार आता मी स्वराज्याला चिरडून टाकणार अशा परिस्थितीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांनी तलवार हातामध्ये घेतली घोड्यावर त्या ठिकाणी मान ठोकली आणि मावळे घेऊन निघाले ते कधी थांबलेच नाहीत एका पाठोपाठ एक लढाया जिंकत राहिले शेवटी औरंगजेब एवढा वैतागला की त्यांनी तीन लाख घोडेस्वार आणि चार लाख पैदळ सैन्य सात लाखाचं सैन्य महाराष्ट्रामध्ये आणून ठेवलं पण ते सैन्यही छत्रपती संभाजी महाराजांना थांबवू शकलं नाही एकाही लढाईमध्ये पराजित करू शकलं नाही जर स्वकीयांनी फितुडी केली नसती तर औरंगजेबाला गाडल्याशिवाय संभाजी महाराज त्या ठिकाणी राहिले नसते पण जरी संभाजी महाराजांचं बलिदान झालं तरी त्यांनी प्रत्येक मावळ्याच्या रक्ता रक्तामध्ये अशा प्रकारची तेजस्विता तपस्विता त्या ठिकाणी प्रफुल्लित केली होती की त्याच्यामुळे शेवटी मराठी साम्राज्य मराठा साम्राज्य चिरडण्याकरता आलेला औरंगजेब हा महाराष्ट्रातलं परत जाऊ शकला नाही त्याची कबरही शेवटी महाराष्ट्रामध्येच खोदली गेली हे छत्रपती संभाजीराजांनी निश्चितपणे या ठिकाणी करून दाखवलं केवढे अनन्वित अत्याचार सहन केले छत्रपती शिवरायांनी आपल्या मावळ्यांना एकच शिकवलं होतं की या ठिकाणी मुघलांचं सा साम्राज्य किती मोठं असेल त्यांचं सैन्य सा किती मोठं असेल त्यांच्याकडे अफगाणिस्तान अझरबैजान उजबेकिस्तान या सगळ्या भागातले मोठे मोठे सेनापती असतील पण हे सगळे वेतना करता लढतात तुम्ही वेतना करता लढत नाही तुम्ही मला राजा बनवण्याकरता लढत नाही तुम्ही देश देश आणि धर्मा करता लढता त्यामुळे तुमची लढाई ही वेतना करता नाही ही विचारांकरता लढाई आहे आणि म्हणूनच हे जे मावळे होते हे मावळे त्या ठिकाणी लढत असताना एवढ्या मोठ्या बलाढ्य अशा मुघलांना त्या ठिकाणी धाराशाही करायचे आणि तीच देव देश आणि धर्माची लढाई बंद करायला ज्यावेळी अनन्वित अत्याचार छत्रपती संभाजी राजांवर करण्यात आले आपल्याला त्याची कल्पना आहे ज्या प्रकारे त्यांनी अत्याचार सहन केले पण मी धर्म सोडणार नाही मी विचार सोडणार नाही मी देव देश आणि धर्माची लढाई सोडणार नाही तो काळ आठवून बघा ज्या काळामध्ये अनेक देशातले राजा आणि राजवाडे हे मुघलांना शरण जात होते मांडलिक जात होते अशा काळामध्ये छत्रपती संभाजी राजांनी अनन्वित अत्याचार सहन केले त्यांच्या शरीराची खांडोळी झाली पण त्यांनी या ठिकाणी आपला विचार सोडला नाही आणि म्हणूनच आमच्याकरता छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा छत्रपती संभाजी महाराज असतील हे आमच्या देवाप्रमाणे आहेत ईश्वराप्रमाणे आहे त्यांना जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे त्यांचं पूजन हे आम्ही कधी या ठिकाणी सोडणार नाही आणि एक अतिशय असामान्य प्रतिभेचं व्यक्तिमत्व त्यांचं होतं त्यांच्यामध्ये धैर्य होतं शौर्य होतं अनेक भाषांवर त्यांचं प्रभुत्व होतं ते संस्कृत पंडित होते धर्म आणि संस्कृतीबद्दल प्रचंड अभिमान त्यांना होता दादांनी सांगितलं त्यांनी लिहिलेली पुस्तकं ही प्रकांड पंडितांना देखील लाजवतील इतकी जबरदस्त अशा प्रकारचं ज्ञान सांगणारी पुस्तकं ही त्यांनी लिहिलं त्या ठिकाणी व्यासंगी म्हणून आपण त्यांच्याकडे पाहू शकतो राजकारण समाजकारण अर्थकारण धर्मकारण या प्रत्येक गोष्टीवर त्यांनी व्यक्त केलेले विचार हे कुठल्याही पंडिताला मागे टाकतील अशा प्रकारचे विचार त्यांनी सातत्याने आपल्यासमोर मांडले आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जी व्यवस्था उभी केली ती व्यवस्था अधिक सुदृढ करण्याचं काम हे त्यांनी केलं राज्यसभा असेल मुख्य प्रधान असतील राजपुत्र असतील त्यांचे शिक्षण असेल कर्तव्य असेल कोश असेल सैन्य असेल हेल असतील या प्रत्येक गोष्टीवर नेमकं राजांनी काय केलं पाहिजे हे सांगणारे छत्रपती संभाजीराजे होते आणि म्हणूनच अत्यंत आपल्या संपूर्ण राजकारभारात निपुण असलेले हे छत्रपती संभाजीराजे महाराजांनंतर त्यांनी देखील तशाच प्रकारे राज्याची जबाबदारी या ठिकाणी सांभाळणी आणि म्हणूनच आज खऱ्या अर्थानं आपल्या सरकारने हा निर्णय घेतला मी या निमित्ताने मला आठवण आहे बाबूराव पाचरणींची देखील कारण दोन हजार अठरा साली बाबूराव पाचरणे हे स्वतः माझ्याकडे आले होते आणि त्यावेळेस आम्ही एक आराखडा तयार केला होता काही कामही सुरू केलं होतं नंतर ते काम होऊ शकलं नाही पण मी अजितदादांचे आभार मानेन की अजितदादानी पुन्हा सगळं काम हातामध्ये घेतलं नव्याने आराखडा त्या ठिकाणी तयार केला त्यानंतर सरकार बदललं सुरुवातीच्या काळात दादा आमच्यासोबत नव्हते पण त्यावेळी शिवाजीराव आढळराव असतील सगळे आम्ही बसलो आणि दादांनी अतिशय सुंदर आराखडा तयार केला होता तो अधिक चांगला कसा करता येईल तो अधिक व्यापक कसा करता येईल या संदर्भातला निर्णय आम्ही घेतला बजेटमध्ये त्याची तरतूद केली मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात दोन तीन बैठका झाल्या बजेटमध्ये तरतूद केली आणि शेवटी महाराजांचं स्मारक करायचं होतं त्यामुळे अजितदादा तिकडे राहू शकत नव्हते त्यामुळे अजितदादा देखील आमच्या सोबत आले दादा मी सगळ्यांना उचितच सल्ला देतो जे ऐकतात त्यांचं कल्याण होतं जे ऐकत नाही त्यांचं वेगळ्या प्रकारे कल्याण होत आणि दादा आल्यानंतर दादांनी पुन्हा एकदा हे सगळं काम पूर्ण ताकदीने हातामध्ये घेतलं आणि मला आनंद आहे की आज त्याचे सगळे टेंडर झालं कामाचे ऑर्डर झाले आता नेमकी कामाला या ठिकाणी सुरुवात होते आहे ही खरोखर मला असं वाटतं आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे खरं म्हणजे मोठ्या प्रमाणात आपल्या सरकारमध्ये छत्रपती शिवरायांच्या तीनशे पन्नासाव्या राज्याभिषेकाच्या जयंतीच्या निमित्ताने अनेक कार्यक्रम आपण या ठिकाणी हातामध्ये घेतले आहेत आणि मला हा विश्वास आहे की शेवटी या भारतामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी क्रांतीची जी ज्योत पेटवली स्वराज्याचा जो मंत्र दिला हा मंत्र खऱ्या अर्थानं भारताच्या कल्याणाचा मंत्र आहे आणि म्हणूनच परवा महाराष्ट्रात आले असताना देखील आपल्या देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी असं म्हणाले की आमची प्रेरणा ही छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा आहे आम्हाला तिसऱ्यांदा या ठिकाणी सत्ता हवी आहे पण ती याकरता हवी आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला शिकवलं छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती झाले ते संपूर्ण जगाला सांगण्याकरता की मराठा साम्राज्याची हिंदू स्वराज्याची स्थापना झालेली आहे हे सांगण्याकरता पण छत्रपती झाल्यानंतर एकही दिवस आपल्या राजवाड्यात बसले नाही आपल्या गादीवर बसले नाही आराम केला नाही दुसऱ्या दिवशी घोड्यावर मान ठोकली आणि स्वराज्याचा विस्तार करण्याकरता आणि स्वराज्याच्या रक्षणाकरता छत्रपती शिवरायांनी निघाले त्यांचाच आदर्श घेऊन आम्ही देखील या ठिकाणी काम करतो आहे आणि म्हणून त्यांच्यासारखं कार्य आम्हाला करायचं आहे हे माननीय प्रधान प्रधानमंत्री मोदीजींनी सांगितलं आहे आणि राज्यातलं सरकार देखील त्यांच्याचकडनं प्रेरणा घेऊन माननीय मोदीजींकडनं आणि छत्रपती शिवरायांकडनं प्रेरणा घेऊन राज्यातलं सरकार देखील रयतेची सेवा ही शेवटपर्यंत करत राहील हा विश्वास मी व्यक्त करतो पुन्हा एकदा माननीय मुख्यमंत्र्यांचे आभार मानतो माननीय अजित दारांचे आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराज